शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट 3 2025 परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टेट परीक्षा वेळापत्रकात पुन्हा बदल, नवीन वेळापत्रक कसे राहील व हॉल तिकीट केव्हा उपलब्ध होईल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, हे वृत्तपत्रात आलेली ही बातमी आहे. TAIT परीक्षेच्या वेळापत्रकात बदल. राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात TAIT परीक्षेच्या वेळापत्रकात बदल झाला असून या परीक्षेची सुरुवात मंगळवार दिनांक 27 पासून होणार आहे. या नवीन वेळापत्रकानुसार परीक्षा 27 ते 30 मे आणि 2 ते 5 जून दरम्यान होणार आहे. म्हणजे मित्रांनो, मध्ये 31 व 1 तारखेला गॅप देण्यात आलेला आहे. यापूर्वी ही परीक्षा 24 मे ते 5 जून दरम्यान घेण्याचे नियोजन केले होते. राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतला जाणाऱ्या या TAIT परीक्षेसाठी राज्यभरातून सुमारे 2,36,000 उमेदवारांनी अर्ज केले आहेत असे सूत्रांनी कळवले. म्हणजे मित्रांनो, ही परीक्षा आता 27 ते 30 मे व दिनांक 2 ते 5 जून दरम्यान होणार असून साधारणतः आज 24 किंवा 25 तारखेला आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध होऊ शकते. तर सर्व मित्रांना परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.